N four news मध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करत आहे. आता पाहूया महाराष्ट्रातील सांस्कृतिक, राजकीय, शैक्षणिक, कृषीविषयक घडामोडी आणि याचा हा थोडक्यात आढावा. वळूया पुढील बातमीकडे.
लातूर येथील सुसंस्कृत अभ्यासू कायदेतज्ञ ॲडव्होकेट रेखा माधवराव भोसले यांना स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठातर्फे पी एच डी प्रदान करण्यात आली आहे. ॲडव्होकेट रेखा भोसले यांनी स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आरक्षण, महिलांचे सक्षमीकरण, लातूर जिल्हा अभ्यास या विषयावर संशोधन प्रबंध डॉक्टर प्राध्यापक विकास खाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली सादर केला. रेखा भोसले यांना पूर्वीपासून अभ्यासाची आवड असल्यामुळे एल एल बी व एल एल एम सेट या परीक्षा या उत्तम गुणांनी पूर्ण केल्या आहे. सदर विषयास गाईड म्हणून डॉक्टर विकास खाकरे यांचे बहुमोल मार्गदर्शन मिळाले. ॲडव्होकेट भोसले यांचे पी एच डी प्राप्त केल्याबद्दल त्यांचे विविध स्तरावर मान्यवर, नातेवाईक, आप्तेष्ट तसेच प्राध्यापक Khakre sir, doctor Sanjay Bang, doctor Amol Kavi, doctor Mahesh Patil, doctor Swati Meka, doctor Madhavi Malge, प्राध्यापक छाया पोटे, प्राध्यापक पूनम नथानी, महाजन मॅडम, स्वाती पाटील, डॉक्टर माधवी मालगे, प्राध्यापक पूनम नथानी, ॲडव्होकेट बळवंत जाधव, माधवराव भोसले, जयराज भोसले, दत्तात्रय जाधव सह सारोळा जयनगर येथील ग्रामस्थांनी ॲडव्होकेट रेखाताई भोसले यांचं अभिनंदन केलं. एन फोर न्यूजसाठी जीवन जाधव, औसा.
मुंबई, खानदेश,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ,
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडींचं विश्लेषण पाहायला विसरू नका.
एन फॉर न्यूजवर.
नमस्कार, मी अभिनेत्री, निर्माती, दिग्दर्शिका किशोरी शहाणे विज. एन फोर न्यूजच्या सगळ्या दर्शकांना माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा आहेत. हे नवीन वर्ष, हे संक्रांत, या सगळ्यांच्या माझ्यातर्फे तुम्हा सगळ्यांना शुभेच्छा आहेत.
नमस्कार, एन फोर न्यूज देखने वाले सभी दर्शकों को मेरा यानी कि अनुषा शर्मा का नमस्कार.
नमस्कार, मैं Bollywood actor Ramesh Goyal N for news Marathi channel के लिए मेरी तरफ से हार्दिक शुभकामनाएं.